समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळीत विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा. जांभळी तालुका शिरोळ येथे स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल जांभळी येथे माननीय कलगोंडा लखगोंडा पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सेवा सोसायटीमध्ये संचालक के आर चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळा नंबर एक येथे माजी सैनिक गोपाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा नंबर दोन मध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. रत्नदीप महिला सहकारी ग्राहक संस्थामध्ये पत्रकार शशी घाटगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड श्याम पाटील सर यांच्या वतीने संचालन करण्यात आले. जांभळी ग्रामपंचायत येथे सार्वजनिक प्रजासत्ताक दिन जांभळी गावच्या प्रथम नागरिक अनुजा कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूज साठी जांभळीहून दत्तात्रय कदम.